अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर आणि विरोधकांमध्ये गाढे प्रकरण प्रचाराचा बिंदू बनलाय. चिखली येथील संतोष गाढे आणि अंकुश गाढे यांनी 300 पेक्षा अधिक शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचं हे प्रकरण आहे आणि या प्रकरणात तुपकर यांच्या अर्धांगिनी ॲडव्होकेट शर्वरी तुपकर यांनी गाढे यांच्या वतीनं कोर्टात केस लढली असल्याचा विरोधकांचा आरोप आहे. अर्थात सदर प्रकरणाचा ॲडव्होकेट शर्वरी तुपकर यांच्याशी कुठलाच संबंध नसल्याचा निर्वाळा ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट अजय दिनोदे यांनी सिटी प्लस चॅनलसमोर दिला. मीच गाढे यांचा वकील असून त्यांना जामीन मिळवून देण्यासाठी मीच केस लढली असल्याचं ॲडव्होकेट दिनोदे म्हणाले होते. आता मात्र त्यांनी नवीन खुलासा जाहीर केलाय. ते म्हणतायत की माझ्याकडं गाढे प्रकरणाची केस 6 महिन्यानंतर आली. त्यापूर्वी मात्र ॲडव्होकेट शर्वरी तुपकर सदर केस हाताळत असल्याचे कागदपत्र मला प्राप्त झाली आहे. बघा त्यांचा हा खुलासा.
तर गाडे प्रकरणामध्ये तुम्ही जमानत घेतली असं तुम्ही खुलासा केला. नेमकं प्रकरण काय, किती अर्धसत्य, किती सत्य आहे?
या प्रकरणाची सत्यता अशी आहे, मागच्या वेळेस मुलाखत घेताना संबंधित जे काही पत्रकार होते वृत्तवाहिनीचे, त्यांनी मला प्रश्न विचारला की तुम्ही जमानत घेतली होती काय? या प्रकरणाची सत्यता हीच आहे की मी जमानत घेतली होती, परंतु ती जमानत माझ्याकडे 6 महिन्यानंतर प्रकरण आल्यानंतर मी ती जमानत घेतली होती. पूर्वीचे दस्त आणि पूर्वीचे पुरावे हा त्यावेळेसचा मुद्दाच नव्हता. आता तुम्ही मला जे काही पुरावे आणि दस्त दाखवलेले आहेत, हे पुरावे आणि दस्त त्यावेळेस माझ्यासमोर ठेवण्यात आलेले नव्हते. आता हे जर दस्त आपण पाहिले, हा दस्तामध्ये संतोष मनोहर गाडे, अंकुश मनोहर गाडे आणि खाली स्वाक्षरी शर्वरी सावजी तुपकर यांचीच आहे. जर आपण प्रतिज्ञालेख पाहिला तर प्रतिज्ञालेख करताना सुद्धा स्वाक्षरी शर्वरी सावजी तुपकर यांचीच आहे, त्यांच्या नावाचा स्पष्ट उल्लेख आहे. त्यानंतर तुम्ही मला जो दुसरा दस्त दाखवला, हे तर झालं न्यायालयात दाखल केलेल्या प्रकरणाची माहिती, परंतु हा जो दुसरा दस्ता आपण दाखवला की माननीय शर्वरी सावजी तुपकर मॅडम यांनी दिनांक 7 एप्रिल 2023 रोजीच्या पेपरमध्ये दैनिक सामनामध्ये संतोष मनोहर गाडे आणि अंकुश मनोहर गाडे यांची जाहीर पब्लिक नोटीस दिली होती आणि त्या नोटीसवर बाजूला खाली संतोष आणि अंकुश यांचं नाव आहे गाडे प्रकरणातील आणि ॲडव्होकेट शर्वरी सावजी तुपकर यांचं सुद्धा स्पष्ट नावाचा उल्लेख आहे. या दस्तावरून मागच्या वेळेस मुलाखत देताना हे कागदपत्र माझ्यासमोर नव्हते.
हे दस्त जर आपण पाहिले, हे कागदपत्र जर आपण पाहिले तर या दस्तावरून असं दिसून येते की सुरुवातीच्या काळात शर्वरी सावजी तुपकर यांनी हे प्रकरण पाहिलं असावं. नंतर त्यांनी बरेच वकील बदलले आणि ते प्रकरण माझ्याकडे 6 महिन्यानंतर आलं आणि माझा संबंध फक्त जमानतीपुरताच होता आणि माझं मागचं बयान हे फक्त त्याच उद्देशाने होते. हे दस्त त्यावेळेस माझ्यासमोर नव्हते. हे दस्त पाहता सत्यता तुम्ही शोधून काढू शकता.
ॲडव्होकेट दिनोदे यांच्या नवीन खुलाशानं विरोधक आणि तुपकर यांच्यात पुन्हा कलगीतुरा रंगणार की तुपकर या प्रकरणाकडे कानाडोळा करतील याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. कॅमेरा पर्सन मुकेशसह Ranjit Singh Rajput, city plus, Buldhana.